नमस्कार मैत्रिणींनो, आज सकाळी मला जरा उठायला वेळच झाला, त्यामुळे यांचा टिफिन बनवायला सुद्धा वेळच झाला. तर हे म्हटले राहू दे टिफिन, मी म्हटलं नको, कशाला दहा मिनिटात फटाफट टिफिन बनवून देते. म्हणून मग मी ही कांद्याच्या पातीची दहा मिनिटात बनणारी भाजी बनवली आणि तीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर कांद्याच्या पातीची भाजी बनवण्यासाठी ह्या पातीचा जो पांढरा भाग असतो, जो कांद्याचा भाग असतो तो कापून घ्यायचा अशा प्रकारे गोल गोल, आणि नंतर पातसुद्धा कापून घ्यायची, थोडी जाड कापायची म्हणजे अर्धा ते एक इंचाचे तुकडे करून घ्यायचे. आता या भाजीमध्ये टाकण्यासाठी हिरव्या मिरचीचं वाटण बनवायचं आहे. त्यासाठी खलबत्त्यामध्ये मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आपल्या आवडीनुसार तुम्ही हिरव्या मिरच्या कमी जास्त करू शकता. त्यामध्येच पाच ते सहा लसणच्या कळ्या घेतल्यात आणि आता हे खलबत्त्यामध्ये छान कुटून घ्यायचं आहे ओबडधोबड. तसं हे तुम्ही मिक्सरला सुद्धा वाटून घेऊ शकता, पण खलबत्त्यामध्ये चव खूप छान येते. तर हे तयार केलेलं वाटण बाजूला काढून घेऊ आणि आता एका पॅनमध्ये किंवा कढईमध्ये दोन मोठे चम्मच तेल घालायचं. तेल छान गरम करून घ्यायचं आणि तेल गरम झालं की यामध्ये मोहरी आणि जिरं घालायचं. मोहरी छान तडतडली पाहिजे, नाहीतर दाताखाली येते तेव्हा बिलकुल चांगली लागत नाही. जिरं मोहरी छान तडतडली की यामध्ये मिरचीचं जे वाटण केलं होतं ते टाकायचं आणि हे वाटण मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचं जोपर्यंत याचा कच्चेपणा जात नाही किंवा लसणाला असं थोडंसं गोल्डन ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत. हे वाटण परतलं गेलं की यामध्ये कांद्याचा जो पांढरा भाग आहे तो टाकायचा. हा पांढरा भाग शिजायला थोडा वेळ लागतो म्हणून आपण आधी घातलाय. तुम्हाला जर हा भाग कच्चाच आवडत असेल तर तुम्ही पात आणि हा भाग सोबतच टाकून सुद्धा परतून घेऊ शकता. हा पांढरा भाग एखादा मिनिटापर्यंत मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचा. जोपर्यंत आपण हे गो कांदे जे आहे ते गोल कापले त्याचं गोल वेगळं होत नाही तोपर्यंत परतवायचंय. एक ते दीड मिनिटं याला लागतात. तर हा पांढरा भाग कांद्याचा परतून झाला की आता यामध्ये जी पात होती कापून ठेवली होती ती सुद्धा टाकून द्यायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅसचा फ्लेम लोवर करायचा आहे आणि लोवरच ही पात आता सुद्धा परतून घ्यायची. लवकर परतल्या जाते ही पात, जास्त वेळ नाही लागत याला. तर साधारणतः एक ते दीड मिनिटानंतरच बघा ही जी कांद्याची पात आहे ती छान परतल्या गेली आहे. तर आता यामध्ये काही ड्राय मसाले टाकायचे, ज्यामध्ये फक्त हळद, अर्धा चम्मच धने पावडर आणि अर्धा चम्मच लाल तिखट टाकत आहे. लाल तिखट ऑप्शनल आहे, आपण हिरवी मिरचीचा ठेचाही घातलाय, पण मला ही भाजी थोडी स्पायसी आवडते म्हणून मी लाल मिरची सुद्धा घातली आहे. तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. तर लाल मिरची किंवा हे मसाले टाकल्यानंतर दहा ते वीस सेकंदासाठी परतून घेतलं की लगेचच यामध्ये तीन चम्मच मी भाजलेलं बेसन घातलं आहे. जर तुमच्याकडे बेसन भाजून नसेल तर तुम्ही तसं सुद्धा वापरू शकता, पण त्याला एक ते दोन मिनिटं जास्त शिजवावं लागेल. भाजलेलं बेसन जास्त शिजवायची गरज नाही, त्यामुळे ही भाजी एकदम इन्स्टंट तयार होते. तसं मी हे बेसन माझ्याकडे भाजूनच ठेवत असते, म्हणजे कुठल्याही रेसिपीमध्ये मी वापरू शकते. बेसन घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि नंतर चवीनुसार मीठ घालायचं. सोबतच एक बारीक चिरलेला टोमॅटो सुद्धा घालत आहे मी. जर तुम्हाला टोमॅटो आवडत नसेल तर तुम्ही टोमॅटो स्किप करू शकता किंवा जेव्हा आपण पांढरा कांदा टाकतो त्यानुसार त्यानंतरही तुम्ही हे टोमॅटो टाकू शकता, पण मला थोडं कच्चं आवडतं म्हणून मी या स्टेजला घातलं आहे आणि टेस्ट खूप छान येते मग. तर टोमॅटो घालून मिक्स करून घ्यायचं, झाकण ठेवून लो फ्लेमवर एक ते दोन मिनिटं वाफ काढून घ्यायची. दोन मिनिटानंतर बघा ही भाजी तयार झालेली आहे. भाजलेलं बेसन घातलंय त्यामुळे जास्त शिजवायचीही गरज नाहीये. आणि बाजूला मी चपात्या करत होती म्हणून ही भाजी थोडी बुडाला लागली आहे, पण मध्ये फिरवली तर बुडाला सुद्धा लागत नाही. आणि अशाच प्रकारे ही इन्स्टंट अशी कांद्याच्या पातीची भाजी तयार झाली आहे. फक्त बारीक चिरलेला कोथिंबीर घालून वरून गार्निश करायचं आणि गॅस बंद करून घ्यायचा. तर अतिशय झटपट होणारी ही हिरव्या पातीची कांद्याची भाजी तयार आहे. तुम्ही सुद्धा मुलाच्या किंवा हसबंडच्या टिफिनवर द्यायला नक्की करून बघा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.